ऊस कुळवल्यानंतर जे फवारे घेतले जातात त्यापैकी ज्या ज्या वेळेला असा प्रकारचा आपला पाला सोललेला असेल त्यावेळेला काय होतं की शंभर टक्के औषध या पानांमध्ये भिनलं जातं. परंतु त्याच वेळेला ज्या वेळेला अशा प्रकारचा आपण पाला सोललेला नसेल त्यावेळेला काय होतं, एक पंच्याहत्तर टक्के औषध पानांवरती पडतं हिरव्या आणि पंचवीस तीस टक्के औषध या वाळलेल्या पानांवरती पडणार आहे. म्हणजे काय होतं की हे वाळलेल्या पानांवरती औषध पडून उपयोग आहे का, तर नाही, कारण ही वाळलेली पानं म्हणजे ही जिवंत पानं नसतात. तर ज्या ज्या वेळेला अशा या हिरव्या पानांवरती औषध पडतं त्यावेळेला शंभर टक्के त्याचा उपयोग हा होतोच होतो. आणि त्याचा फायदा असा होतो आपल्याला की जसं की आपण या ऊसांमध्ये पाहतोय की एकदम बाहेरून सुद्धा म्हणजे जे काही या कोंबांची जाडी वगैरे जे काही नवीन कोंब येतात आणि त्यांची जी अशा प्रकारची ही जी काही जाडी असते, जसं की आपण इथं पाहतोय, आपण लाईव्हमध्ये आहोत, या कोंबांचे जी जाडी आहे या पहिल्या ऊसापेक्षा जाड आहे. आता हा आपण पहिला ऊस धरतोय आता आणि हा आलेला कोंब, तर हे म्हणजे जे आपण उत्पादन वापरतोय त्याचा जास्तीत जास्त युटिलाइज म्हणजे जास्तीत जास्त उपयोग करायचा असेल तर आपणाला व्यवस्थित प्रकारे आपण जे काही प्रोडक्ट किंवा जी खतं देतोय, ॲक्च्युली आमच्या तंत्रज्ञानानुसार चाललात तर ऊस कुळवल्यानंतर म्हणजे ऊसाला भर दिल्यानंतर एकही रुपयाचं तुम्हाला रासायनिक खत टाकायचं नाही आहे.
हात लाव की, हात लाव किंवा असं वीक करणार. कर की करून इकडं बघ.
तर जी रासायनिक खत आपण टाकायला जी रक्कम गुंतवणार आहे त्याच रकमेचे जर आपण ऊसाला फवारे घेतले तर निश्चितपणे आम्ही गॅरंटी तुम्हाला देतो अशा प्रकारचे सहा ते सात कांड्या सोबतमध्येच अशा प्रकारचे एकदम जाड असे तुम्हाला कोंब निघतात आणि जे कोंब निघतात ते पहिल्या ऊसाला गाठतात.
हम्म. हम्म, सगळ्या सऱ्यातला ऊस चांगला आहे. कुठल्या एखाद्या ठिकाणी चांगला नाही खराब.
आता साहजिकच आपण समजा इथलंच उदाहरण बघूया, तर हा समजा आता आपला हा कोंब आहे, तर हा कोंब बघताय तुम्ही किती जाडमध्ये आपला हा कोंब दिसतोय आणि हा आपला पहिला ऊस आहे. म्हणजे पहिला ऊस तुमचा किती खराब असू दे, म्हणजे कुठलाही शेतकरी कुठल्याही स्टेजपासून कुठलंही तंत्रज्ञान वापरू शकतो. आणि खास करून ऊर्जा तंत्रज्ञान का वापरायचं तर आम्ही याच्यामध्ये गॅरंटेड रिझल्ट देणारे आहोत. म्हणजे आम्ही असे रिझल्ट देतो की हे जे आमच्या दोन फवारे जर झाले तर असे जे कोंब निघतात ते साधारणपणे अडीच तीन किलोचेच भरतात, कारण आत्ता या कोंबाच्या ग्रीपवरून तुम्हाला दिसतंय. आणि आमचा फवारे दुसरे फायदा काय करतात तर जे आपण खतं टाकलेले असतात कुळवताना, कारण आम्ही शेतकऱ्यांची
चांगला आहे, जाडी वगैरे एकदम.
आणि हिरवागारपणा मुख्य म्हणजे सगळ्यात चांगला आहे.
हिरवा गारपणा गेलेलाच नाही.
हां
तेच की मला प्रत्येक जण विचारतोय फवारणी.
हां शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र उमेश कापसे.
आपणाला आजच्या या व्हिडिओचा आपला उद्देश आहे की ऊसाचा पाला सोलल्यानंतर ऊसाला फायदा हा नक्की होतो का. चला तर आपण प्रत्यक्षदर्शी इथं पाहूया. आपण इथं पाहतोय की या ऊसाचा इथं पाला सोललेला आहे. लगेच आपण पाला न सोललेला सुद्धा ऊस दाखवणार आहोत. आता ठीक आहे, समजा बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की आपले तीन ते चार हजार रुपये जाणार आहेत किंवा प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी देखील मनुष्यबळ असतं आणि हे सगळं होण्यापेक्षा वैरणीला म्हणून बऱ्याच वेळेला ऊस सोलला जातो आणि ऊस सोलत असताना सुद्धा ऊस नेमका कसा सोलला पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच वेळेला आपल्याला हेच कळत नाही आहे की प्रत्येक कांडीला एकच पान असतं. लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, इथं परत एकदा आपण थोडंसं क्लोजमध्ये पाहूया. आता ही आपली कांडी आहे, हां, ह्या कांडीला हे आपण पान ठेवलेलं आहे. बघा, हे आपण पान बघतोय आणि ह्या कांडीची इथली खालची पानं म्हणजे या कांडीची खालची पानं सोललेली आहेत. म्हणजे हे जे पान आपण बघतोय प्रत्येक कांडीला असं जर आपण बघायला गेलं तर एकच पान असतं. परत एकदा लक्षात घ्या, प्रत्येक कांडीला एकच पान म्हणजे रि तुम्ही ज्या वेळेला खतं टाकता, फवारण्या घेता, त्यावेळेला जे कोणी तुम्हाला तुमचे गायडन्स देणारे असतील ते जे काही तुम्हाला सांगतात की बाबा एवढ्या कांड्या वाढतील. आता आपण इथं पाला न सोललेल्या भागात आहोत. समजा आता आता इथं आपण विचार करूया, आपण हे प्रयोग करतोय शेतकरी बंधूंनो, तर आता सक्सेसफुल प्रयोग थोडक्यात, आणि कुठलाही प्रयोग सिद्ध केल्याशिवाय आम्ही कुठल्याही शेतकरी बंधूंना त्याच्याविषयी माहिती देत नसतो.
व्हिडिओत फोटो वगैरे निघताय ना सगळं?
आता इथं जसं आपण बघतोय की इथं पाला सोललेला नाही आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, आपल्याला एक असं वाटतं की तीन ते चार हजार रुपये जातात त्यामुळे आपण पाला सोलत नाही आहोत, परंतु जर आपण इकडं पाहायला गेलो तर याच सरीमध्ये आपण आता इकडं पाला सोललेला आहे, जसं की आपण या सऱ्यांमध्ये बघतोय. तर इथं पाला सोलल्यामुळं इथला फायदा काय झाला लक्षात घ्या की इथं हवा खेळती राहिली. हवा खेळती राहिल्यामुळं काय झालं की आता सुद्धा इथं या एरियात जे नवीन कोंब येणार, जसं की आता आपण उदाहरण जर बघायचं झालं तर हे जे आपण थोडंसं क्लोजमध्ये घेऊ, हा समजा जो काही कोंब आलेला आहे तर या कोंबाच्या बाबतीमध्ये आपल्याला काय दिसतंय तर ज्या ज्या वेळेला हवा खेळती राहील त्यावेळेला बघा हा तिरका असा कोंब आलेला आहे. तर हे जे काही तिरके असे जाड वगैरे जे काही कोंब येतात तर हा फायदा कशामुळे असतो तर आपण ज्या ज्या वेळेला पाला सोलतो तर त्याचा बेनिफिट हा म्हणजे अशा प्रकारचे जाड कोंब येणं ह्याच्यामध्ये असतो. तर आता आपण इथं बघतोय की समजा जर आपण इथं पाला नाही सोलला तरीसुद्धा काही फरक पडेल जास्त अशातला भाग नाही, परंतु मिनिमम समजा आपला एका टनाचे पैसे समजा एक तीन ते चार हजार रुपये आपला एका एकराचा पाला सोलायला जाणार आहेत, पण त्याच्याऐवजी जर आपण अशा प्रकारचा पाला सोलला तर मात्र आपल्याला एक सात ते आठ टन ऊस नक्कीच वाढणार आहे, केवळ आणि केवळ पाला सोलल्यामुळं. हे लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो. तर पाला सोलल्याचा हा मुख्य फायदा लक्षात आला आपला. तर आता पुढचं नियोजन लक्षात घ्या, आणखी याच्यामध्ये आठ ते दहा टनाची कसा फायदा.